मला दोन सतत सांगायचे शरीर सुखासाठी आपल्या कुणी होतो कोणी जीवन आपले दुःख करणे या महानुभवांनी आपल्या आयुष्याची दादांनी पंचवीस तीस वर्ष साहेबांनी पस्तीस वर्ष दोघांनी आपल्या आयुष्यात भरपूर म्हणजे जवळपास सत्तर टक्के वेळ हा पूर्णपणे आपल्या जनतेसाठी वाहून दिले आणि यात त्यांनी मागितलं काय तर फक्त आपल्या तालुक्यासाठी काहीतरी विकास रस्ता असो धरण असो कालवे असो पाणी असो आज आपण ऐकत आहोत काल कुणी बरेच काय काही बोलून गेले पण आता मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे तर मला एकच एक माहिती आहे की जेव्हा केव्हा आपल्या धुफे धरणाला ओव्हरफ्लोचा तरी कोर्टा झाला तरी आपल्या ह्या घोरधी काठीवरची जी गाव आहे याला जे वाहून पाणी येतं या पाण्यामुळे जे काही साहेबांनी जे काही बंधारित बांधले ते कधी भरणार नाही आणि जर ते भरलेच नाही जर तुमच्या आमच्याकडे हा तुम्ही दिसतो ना हा हिरवळ परिसर हा माझ्या माता माऊलांना कधी दिसणार नाही आणि परके जे सांगतात ते आम्ही एकदा बिबट्या फोडून जाऊ त्याच्या मागचं एक शास्त्रशुद्ध कारण सांगतो आपल्याकडे जर पाणी देणार नाही तर उसण पिकणार नाही आणि जर आपल्याकडे उसळ पिकणार नाही तर तुम्हाला बिबट्या दिसणार कुठं हे छोटस कारण पण या लोकांना कळत नाहीये पण आमची जनता एवढी मूर्ख नाहीये माझ्या माता माऊली एवढा मूर्ख नाहीये हे माझे आज सगळ्यात जास्त उपस्थित इथं आमच्या टोपीवाल्यांचे आहे म्हणजे काय ते सांगतात की आमच्याकडे वयस्कर महिला आणि तरुण हे ते सर्वही तेवढ्याच संख्येने उपस्थित आहेत आणि तेवढ्याच आत्मविश्वासाने आज आपल्या तुमच्या दोघांच्या मागे दादा साहेब उभे आहेत कारण त्यांना माहिती आहे हे पाणी आमचं जीवन आहे आणि हे पाणी म्हणजे आमच्या जीवनाला जर कुणी हात घालत असेल तर अशा माणसाचे हात छाटल्याशिवाय हे आमची जनता कदापी गप्प बसणार नाही मला याचा एक पूर्णपणे आत्मविश्वास आहे मी माझ्या माता मुलांना बऱ्याच लोकांना भोलीदेवीच्या दर्शनात घेऊन गेलो मी स्वतःसाठी काहीतरी मागत होतो पण मागता मागता मी माझ्या मातावर सांगितलं होतं की एक दिवस अशी वेळी मी तुमच्याकडे काहीतरी मागायला येईल आणि भाऊबीज म्हणून तुम्ही ते माझ्या पत्रात झाला पण आज ती वेळ नाही आहे की आज मला काय मागायचं आहे आज मला काय मागायचे तर माझ्या ह्या तालुका तो तो जो हिरवागार दिसतो हे सुजलाम सुपलाम दिसतो हे आपली जी टोपीची कडक इस्त्री दिसते या इस्त्रीच्या पाठीमागे जो आपली हरित क्रांती आहे आणि हरित क्रांतीवरती जर कोणी डोळे ठेवत असेल तर माता मावल्यानो तुम्ही वीस तारखेला दोन नंबरचं दो बटन दाबायचे आणि घड्याळ मतदान करायचे त्याचं होणार काय की आपल्या इथे आंबेगाव तालुक्यामध्ये नामदार दिगुभूबासाहेब पाटील थोडा यांचे आमदार होती आणि यांच्या सहकार्याने शिवसेनेचे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री या सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे परत मुख्यमंत्री होतील आणि या सर्व लोकांच्या वाईट नजरा या ज्या कामाला चालवायला ठरत आहेत त्या सर्वांच्या नजरा त्या दोन्ही डोळ्याने दोन म्हणजे आपली निशाणी विजयाची निशानी आणि दोन्ही डोळ्यांनी त्यांच्या नजरा फोडल्या शिवाय हे आमची जनता शांत बसतात एवढं सांगतो आणि तुमच्या सर्वांचा विश्वास साहेबांनी आहे ज्या ज्या तुमच्या अडचणी असतील कधी तुमून राहिल्या असतील काही मागे राहिल्या असतील तर तुम्ही या आणि आम्ही पूर्ण करू यानंतर या तालुक्यात भेदभाव आणि घट घडत होऊ देणार नाही अशी ग्वाही साहेबांनी दिलेली आहे त्यामुळे तुम्ही कुठली मागची पुढची भावना डोक्याचा विसरून जा तालुका आपला आहे या डेंब्या धरण्यासाठी आपले वळे गेले हे शेतकऱ्याने आपल्या स्वतःच्या संसारावर नागर फुरवला आहे आणि हा सगळा त्याग बलिदान आंबेगावने करायचा आणि याची जर कर्ज जागेड थांबणार असेल ते कदाचित होऊन देणार नाही यासाठी भले लागले तर आम्ही लाग या तालुक्यात इतर हो है। मी सर्व सर्व प्रयत्न शिवसेना शिवसेना असेल आमचे सर्व पक्ष असेल मी ठामपणे साहेबांना जो भाव आणि साहेब आम्ही तुम्हाला खात्री देतो की आम्ही शंभर टक्के एक लाख टक्के हा विचार सर्वसामान्य पोहोचू याचं कारण काय लोक काही म्हणतील दोन्ही गदार म्हणल्याने गदार होत नाही तर एखाद्या माऊ माय मावलीला आपला मुलगा उपाशी आहे त्याचं पोट भरायला एखाद्या दुकानात एक, एक पाव ती चोरी होत नाही त्या मुलाचं पोट भरण्यासाठी केलेली क्रांती असते आणि आपल्या तालुक्याच्या पाण्याचं जे मोठा प्रश्न आहे तो, तो भागवण्यासाठी जर साहेब जोडी पवार साहेबांचा जोडले असेल तर आमच्यासाठी तुम्ही खरं क्रांती करता आणि आम्ही तुमच्या मागे नक्कीच उभं राहू एवढं तुम्हाला मी आश्वासन करतो आणि देऊन सगळं धन्यवाद